नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे आपण झाड बघतोय ते झाड आहे रातराणी या फुलाचं. आता इथे फुल नाही आहे, फुल धरलं नाही आहे, तरी पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे याची वाढ होते ती. हे पहा, अशी त्याची पानं आहेत. हे पहा, अशा प्रकारे याची वाढ होते. बघू शकता, पूर्ण झाड बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे पहा, या झाडाला देखील पाणी जास्त लागतं. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे याची वाढ झाली आहे पाण्याचा पुरवठा झाल्यामुळे. पाण्याशिवाय वाढ होणे शक्य नाही झाडाची, ते तर आहेच. मित्रांनो, अशा प्रकारे नवीन पूर्ण व्हिडिओ सहित भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.